नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल येत आहे शारदीय नवरात्र, त्याबद्दलची माहिती आपण थोडीशी आत्तापासून घेऊया. छोटीशी आशाला अतिशय सुंदर व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ केलेला आहे. मोठा आहे पण तरी सुद्धा पक्ष पंधरवड्यासाठी खास व्हिडिओ आहे तो, त्यामुळं जरूर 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 बघा. अर्धी दुःखच आपली आयुष्यातली जिथं कमी होणार आहे तो व्हिडिओ पाहिल्यावरच. तर चला नक्की तो बघा. आता बघूया आपण थोडेसे आनंदाचे क्षण, ते म्हणजे शारदीय नवरात्र 2025 कसं येणार आहे. सगळ्यांना माहित आहे की 2025 मध्ये नको त्या घटना सगळ्या घडलेल्या आहेत, की आगीचा कहर झालाय, पाण्याचा कहर झालाय, म्हणजे मंगळ आहे तो सेनापती आहे, हे सगळं होणारच होतं, ते सगळं झालेलं आहे. पण आता जी वाईट ऊर्जा ब्रह्मांडामध्ये तयार झालेली आहे त्या सगळ्या वाईट ऊर्जांवर मात करायला कोण येणार आहे तर दुर्गा माता. दुर्गा माता 10 दिवस यावर्षी येत आहे आणि हे दिवस युनिव्हर्सच्या एनर्जीसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. एक पॉवरफुल एनर्जी या 10 दिवसामध्ये येणार आहे, आगळी वेगळी, की आपली सर्व दुःख या 10 दिवसामध्ये संपतील एवढी पॉवर या 10 दिवसामध्ये, शारदीय नवरात्रातल्या 10 दिवसामध्ये आहे. काय करायचं आहे, काय करायचं नाहीये, हे सगळं तुम्हाला मी वेळोवेळी सांगणार आहे. छोटीशी आशाला 2-4 दिवसानं सगळे व्हिडिओ, पहिल्या दिवशीपासून तुम्ही आधीच सगळे व्हिडिओ पडणार आहेत. तुम्हाला उद्या करायचंय तर 2 दिवस आधी तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. या वर्षीच्या नवरात्र उत्सवामध्ये पावर एवढी का आहे? का तर दुर्गा देवी किंवा जी काही येतीये शक्ती जी येतीये ती हत्तीवर बसून येतीये. तुम्हाला माहितीये की मग हत्तीवर बसून आलीये म्हणजे तो राजयोग झाला. त्यामुळं या नवरात्रामध्ये आपण सर्व प्रकारच्या एनर्जी आपल्यापाशी घेऊ शकतो ब्रह्मांडामधल्या, मग नवग्रहांच्या असू देत, नाहीतर ग्रहांच्या असू देत किंवा शक्तीच्या असू देत, युनिव्हर्सच्या असू देत, माता देवीच्या असू देत, कोणत्याही एनर्जी आपण घेऊ शकतो. आपण जे व्हिज्युअलाइज करतो किंवा आपण ज्या रेमेडी करतो त्या पॉवरफुलपणे, म्हणजे 1% 10 100 एक्सेल म्हटलं तरी सुद्धा पॉवर ह्याच्यामध्ये असते. यावेळी केलेली रेकी, यावेळी केलेले रेमेडी या लाख मोलाच्या आहेत आयुष्य बदलून टाकण्यासाठी. तर शारदीय नवरात्रामध्ये सगळ्यांनी माझ्या रेमेडीकडे लक्ष द्यायचं आहे आणि माझ्या रेमेडीसाठी गरज आहे आपल्या घरामध्ये कुंचम असायची. तर कुंचमवर ऑफर आहे, तर पटापट कुंचम बुक करा, म्हणजे नवरात्रापर्यंत कुंचम तुमच्यापर्यंत पोहोचतील. मी बाकीचं सामान मागं ठेवील, पण कुंचम पहिले तुमच्यापाशी पोचवेल, का तर माझ्या 9 दिवसाच्या रेमेडीज आहेत त्याच्यावर कुंचमवर आधारित. त्यामुळं जरूर सगळ्यांनी कुंचम खरेदी करा. नसेल नाही जमत आहे त्यांनी वाईट वाटून घेऊ नका. त्याच्यावर सुद्धा मी जेव्हा व्हिडिओ करेल त्याच्यावर तुम्ही काय करू शकता, कुंचम नसेल तुमच्याकडे तुम्हाला करायचंच असेल तर, पण कुंचमची किंमतच एवढी कमी ठेवली आहे, त्याच्यामुळं बुकिंग करा. 2200 रुपये फक्त कुंचमची किंमत आहे आणि तुम्हाला यामध्ये 17-18 वस्तू मिळत आहेत. आपण आपल्या ब्रँडचा चालू केलाय, नाही तर दुसरा घेऊ शकता तुम्ही 1500 रुपयाचा. त्याही कुंचममध्ये तुम्ही नवरात्रातल्या सर्व रेमेडी करू शकता. तर जे काही ज्याला हवं आहे त्यांनी कुंचम पहिल्यांदा बुक करा. यासाठी सांगते की शारदीय नवरात्र हे हत्तीवर आलेलं आहे आणि तुमच्या आयुष्यातल्या सर्व इच्छा असतील, जे दोष असतील, जे काही असेल ते सर्व काढायच्या रेमेडी आपण 9 दिवस करणार आहोत. पण त्यासाठी गरजेचं आहे कुंचम. आज तागायत कुणीही यूट्यूबवर कुंचमवर दुसऱ्या रेमेडी दाखवलेल्या नाही आहेत, पण कुंचम काय करू शकतं याचा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्व छोटीशी आशाला बघायला मिळणार आहे. एक नवरात्र म्हणजे पहिल्या घटस्थापनेच्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला बरोबर 2 दिवस आधी पडेल, म्हणजे तुम्हाला सामान गोळा करायला सोपं पडेल. सगळ्याचे व्हिडिओ, सर्व देवीची माहिती, का करतोय ही रेमेडी याचा संपूर्ण व्हिडिओ जरी मोठा झाला तरी सुद्धा नवरात्रातले व्हिडिओ जे माझे स्पेशल चालू होतील कुंचमचे ते जरूर बघायचे आहेत. कुंचम जरूर खरेदी करायचं आहे. कोणीही तुम्हाला या रेमेडी सांगू शकत नाही किंवा जर सांगितल्या माझ्या रेमेडी नंतर तर ती कॉपी असेल हे तुम्हालाही चांगल्या प्रकारे माहीत आहे. तर आपल्या आयुष्यामध्ये जर बदल घडून घ्यायचे असतील, गेलेलं जे अख्खं वर्ष होतं 8 महिने ते गेलं, पण आता नवव्यापासनं हे शेवटचे 3 महिने 2025 तुम्हाला खूप सारं काही देऊन जाईल. तर त्यासाठी शारदीय नवरात्रातले प्रत्येक व्हिडिओ लवकरच छोटीशी आशाला येतील कुंचम सेवेमधले. बाकी रेमेडी मी कोणत्याही सांगणार नाहीये, माझ्या एका व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती असेल हे लक्षात घ्या. तर चला, वरती दिलेल्या नंबरवरती तुम्हाला जे काही बुक करायचंय ते करू शकता, विचारू शकता. नंबर उशिरा येतो पण कुंचमचा नंबर उशिरा येणार नाहीये. कुंचमचे पैसे पे केल्यावर एकच मेसेज करायचा आहे, ताई कुंचमचे पैसे पे केले आहेत, हा मेसेज करायचा आहे. म्हणजे मी कुठेही काम करत असेल तरी वरती लक्ष जातं माझं की काय पाहिजे आणि तुम्हाला लगेच कुंचम तुमचा बुक होऊन घटस्थापनेच्या आधी तुमच्यापर्यंत कुंचम पोहोचणार आहे. तर चला, एवढी सारी माहिती तुम्हाला दिलेली आहे.
सारिका लाईफस्टाईल ह्याचा छोटीशी आशाचा व्हिडिओ जरूर जरूर बघा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.